नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती सिधये. यंदा तीन दिवाळी अंकांमध्ये लेखन केलं आहे. दोन दिवाळी अंकांमध्ये कथा आहेत, विज्ञान कथा, सामाजिक कथा, आणि एका दिवाळी अंकात मात्र कविता लिहिली आहे. ही कविता आहे एका विशेष विषयासाठी, कारण चांगुलपणाची चळवळ हा दिवाळी अंक यंदा रक्तदान, अवयवदान आणि देहदान विशेषांक आहे. त्यामुळे अर्थातच कविताही या विषयाला अनुषंगूनच आहे. गेल्या पाच वर्षांप्रमाणे यावर्षीसुद्धा चांगुलपणाची चळवळ हा दिवाळी अंक हा नवीन विषय आणि नवीन रूप घेऊन आपल्यासमोर आला आहे. न्याय, स्वातंत्र्य आणि समता या संविधानातील तीन महत्त्वाच्या मूल्यांना पायाभूत मानणारी आणि सर्जनशीलता, सकारात्मकता व सर्वसमावेशकता या तीन तत्वांवर आधारित असलेली ही चांगुलपणाची चळवळ सर्व क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे. या चळवळीचं ब्रीदवाक्य आहे सर्वजन सुखाय सर्वजन हिताय. प्रत्येक व्यक्तीमधला चांगुलपणा समाजापर्यंत पोहोचवणं, सर्वसाधारण माणसातल्या चांगुलपणाला वाव मिळणं आणि आपल्या प्रत्येकाच्या आत दडलेला चांगुलपणा वृद्धिंगत होणं यासाठी ही चांगुलपणाची चळवळ सुरू झालेली आहे. अंकाच्या संपादिका आहेत शुभांगी मुळे. जीवो जीवस्य जीवनम या संकल्पनेवर आधारित असलेला हा चांगुलपणाची चळवळचा रक्तदान, अवयवदान आणि देहदान विशेषांक तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप महत्त्वाची माहितीसुद्धा तुम्हाला या अंकातून मिळेल. नक्की वाचा. चांगुलपणाची चळवळ, दिवाळी अंक दोन हजार पंचवीस. धन्यवाद.